काल ओतूर येथे जुने स्टँड ते ब्राह्मणवाडा रोड या रोडचे आपण उद्घाटन केले. या संदर्भात आपण थोडीशी मला माहिती द्यावी.
ओतूर हे जुन्नर तालुक्यातील अतिशय केंद्रबिंदू असलेलं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं गाव आहे आणि विकासाची उंची देत असताना माझ्या कारकिर्दीमध्ये खरं तर जुन्नरला ना भूतो ना भविष्यती अशा मोठ्या पद्धतीचा फंड मी माझ्या कारकिर्दीमध्ये देण्याचा प्रयत्न पुरेपूर केलेला आहे. तसं पाहायला गेलं तर माझ्या आमदारकीच्या यशामध्ये ओतूर आणि ओतूरच्या जवळच्या सगळ्या गावांचं फार मोठं योगदान आहे. कालचं ज्या फंडाचं मी वितरण केलं त्याच्यामध्ये खरं तर सरकारी हॉस्पिटलपासून तर ब्राह्मणवाडा चौकापर्यंत एक 200 ते 250 मीटरचा एक सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, कारण मागचा जो रस्ता आपण केला होता आपल्या मोनिका चौकापासून तर आपल्या जुन्या ST स्टँडपर्यंत, तर तो रस्ता तेवढाच झाला 1 कोटी रुपयाचा, पण तो थोडासा पैसा कमी पडला. आणि मग आपण बरेच दिवस पाहिले की 2 वर्ष झाले त्याची मागणी होती, अक्षरशः धूळ दुकानामध्ये जात होती, दुकानदारांना व्यवसाय करणं मुश्किल होतं. आणि मग त्याचा विचार करून तो 200 ते 250 मीटरचा असलेला सिमेंट कॉन्क्रीटचा रॉक त्या ठिकाणी तयार होते, त्याचं काम आजपासून चालू झालं. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ब्राह्मणवाडा चौकापासून तर रोकडी मार्गे लागाचा घाट हा जो रस्ता आहे तिथे पाहिला आपण की रस्ता तर माझ्या कार्यक्रमात ऑलरेडी 2 वर्षापूर्वी केलाच, परंतु त्याच्या साईड पट्ट्या ज्या आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेला फार मोठा डिफरन्स झाल्यामुळं 4 ते 5 लोकांचं त्या अपघातामध्ये जाणं झालं. आणि तो संवेदनशील विषय लक्षात घेऊन तातडीने त्या सुद्धा रोडचं जवळजवळ 1 कोटी 16 लाखाचं काम आपण त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री सडकमधून आपण पाहिलं असेल तर जवळजवळ 2.75 कोटीचा रस्ता आपण हे अवचट विक्रमजी अवचट यांच्या घरापासून तर थेट आपल्याला ठाकरवाडी जी आहे, म्हणजे आपण त्याला जो रस्ता आहे तो वाघदारा आणि ती जी छोटीशी वस्ती आहे आपली, तर त्या संपूर्ण ठाकरवाडीचा जो रस्ता आहे तो तिथून आपण तो रस्ता पूर्ण केला. आणि मुख्यमंत्री सडकच्या निमित्ताने ग्राम व्यवस्थेतले छोटे छोटे रस्ते आपल्याला लोकांचे करता आले. आवळीचा रस्ता, मला नाव आठवलं नाही, आवळी, तर हा आवळीचा रस्ता वाघदऱ्यापर्यंत ठाकरवाडीपर्यंत नेण्यात आपण यशस्वी झालो. कालचे जे 2 नारळ वाढवले त्याच्यामध्ये एक रस्ता जो आहे तो फाफळे शिवारचा ठाकरवाडीपर्यंत विजयविहार, आणि दुसरा जो रस्ता आहे तो चैतन्य नगरपासून तर तो सुद्धा शेवटचा लिंकपर्यंत, या एक रस्ता 1 कोटी 11 लाखाचा आणि दुसरा रस्ता आहे तो 1 कोटी 14 लाखाचा. म्हणजे अशा पद्धतीने हे सगळे रस्ते आपण त्या ठिकाणी आणण्यामध्ये यशस्वी झालो. ओतूरचा चेहरा आणि मोहरा बदलतोय. इथून मागच्या कालखंडामध्ये आपण ओतूरच्या परिसरामध्ये बरीचशी कामं केली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ओतूरच्या आपल्या मोनिका चौकापासून तर टिकेकरवाडी, येंदे येवरे, लालखन येवरे मार्गे ओझर आणि ओझर मार्गे नारायणगाव या नारळाचा, या सुद्धा रस्त्याचा नारळ आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 280 कोटीचा वाढवलेला आहे. त्यामुळे ओतूरकरांसाठी या सगळ्या ज्या गोष्टी कनेक्टिव्हिटीच्या आहेत त्या आता मोठ्या प्रमाणामध्ये विकासाच्या उंचीवर आहेत. आता नव्यानेच आपण पाहत असेल की पाथरडवाडीचा छोटासा पातोड्याचा महत्वाचा साकवा असेल किंवा अन्यथा ओतूरच्या समोरचा जो स्टँड आहे त्याच्या पलीकडे एक समजा तांब्याची जी वस्ती आहे तिथे सुद्धा एक महत्वाचा साकवा आपण त्या ठिकाणी दिला आहे. असे 2-3 साकवा आपण आपल्या कारकिर्दीमध्ये आता पूर्णत्वाला नेलेले आहेत. आणि रहाटणीचा जो चौक, रहाटणीचा जे शेतकरी आहेत तर त्या रहाटणीच्या शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था होती की त्यांना पाण्याची दुरावस्था असल्यामुळं तिथे एक केटी व्हावा आणि त्या रहाटीच्या केटीच्या संदर्भामध्ये मी त्या असल्या त्यावेळच्या कालखंडामध्ये 2015-16ला मुकेराव साहेबांना बोलवून, धनंजयराव त्यावेळेला सरपंच होते, त्यांना बोलवून एक चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग करून त्या ठिकाणी त्याचा सर्वे झाल्यानंतर जवळजवळ 1.75 कोटी रुपयाचा त्या रहाटीचा केटीवेअर मंजूर झालेला आहे. त्याच्यात वर्कआउट आज ना उद्या होईल आणि लवकरच त्याचं काम चालू होईल. म्हणजे विकासाच्या उंचीवर आज संपूर्ण तालुक्याच्या केंद्रबिंदू असलेलं ओतूर हे आपल्याला सर्व बाजूने आता सर्व अर्थाने दळणवळणाच्या निमित्ताने उभं राहिलेलं दिसेल. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी मला ज्या कष्टाने, ज्या विश्वासाने मला जे आमदार केलं त्या आमदाराला विकासाचं उत्तर त्या निमित्ताने उभं राहिले. आपण पाहिलं असेल की मधल्या काळामध्ये माझ्या स्वतःच्या ज्या विचारांनी किंवा माझ्या स्वतःच्या ज्या कमिटमेंटने जो विश्वास दिला होता की मी इथे आपल्याला चांगलं स्टेडियम बांधून देईल आणि जवळजवळ 1 कोटी रुपयाच्या दरम्यानचं स्टेडियम कैलासवासी आमदार झांबरशेठ तांबे यांच्या नावाने आपण असलेल्या कपटच्या जवळ ते स्टेडियम आपण बांधून त्याचं उद्घाटन आमचे नेते आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते ते केलं. म्हणजे अशा पद्धतीने ही विकासाची भूमिका उभी राहिलेली आहे. विकासाचं मला ओतूरच्या सगळ्या पंचक्रोशीचं अजून खूप काही सांगता येईल, परंतु आता कालच्या उद्घाटनाच्या मर्यादित व्यवस्था मी बोललेलो आहे आणि निश्चितपणे हा विकास होत असताना जुन्नर तालुका बदलतोय याचा आनंद तालुक्याचा आमदार म्हणून मला आहे.